हा गण सादर करणे आहे. कोणे एकेकाळी आम्हाला खायला वगैरे दोन वेळचं मिळायचं, नाही मिळायचं, तर मग आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे, सगळ्यांची, त्या काही फरकाने फक्त इकडे तिकडे आहे. नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही. ज्याला जाणीव आहे, ज्याने दिवस काढले, तोच इथे या ठिकाणी येणार आहे. कारण ही कलगीतुरा नमन या मातीतलं आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले, त्या लाल मातीतले आहे. आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं, आपण शेतकऱ्याची पोरं. आणि त्यावेळेला मात्र आपला वाडवडील गरीब असला, गरीब असला तरी सुखानं पाच पाच पोरं, सहा सहा पोरं, सात सात पोरं एकत्र खायचे. येडेवाकडं का होईना, दोन घास का होईना. आणि आता काय झालं, पैसा आला आमच्याकडे. भाव एक डोंबिवलीला रूम, दुसऱ्या भावाची विरारला रूम, मुंबईला रूम, नोकरी धंदा पद्धतशीर, पगार पाणी. पण आता काय झालं, दादा हे वर्षी तू जा, सगळी वरसवल तू कर, पुढच्या वर्षी मी जाईन, शिमगा गणपती मी करेन. आणि काय झालं, या व्यवहारामुळे नाती दुरावली. एकोपा हे सण का होते? सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं. नाही इलाज आहे, आता काय करणार, कारण आपली जीवनशैलीच तशी झाली. तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय, लक्ष असावं. कोणे एके काळी गणेशा, कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण. अरे कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण, मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण. कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण, मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
मुलाबाळाने घर भरायचं तुझ्या रे निमित्तान, भावंडाच नातवंडाच जमण एकमतान.
जमण एकमतान, जमण एकमतान.
भरते गोकुळ भासते घरकुल, भरते गोकुळ भासते घरकुल, जुळून जाती मन. हेच सुखाचे दिस चार, हेच सुखाचे क्षण. आता सण हे आळी पाळीन, आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
सांग पिसण आम्हा खूण, जीवन व्हावा उत्सव. नाही भरवसा आयुष्याचा, ठेवून या जाणीव.
ठेवून या जाणीव, ठेवून या जाणीव.
बंधुभावाची नाळ सुखाची राखून हे बंधन, पुन्हा सजवू घरात आपले सुखी हे नंदनवन. आता सण आळी पाळीन, आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
कोणी एके काळी गणेशा घरचे सारे जण, कोणी एके काळी गणेशा घरचे सारे जण, मिळून साजरा करत होत तुझा रे गणपती सण. मिळून साजरा करत होत तुझा रे गणपती सण. आता सण आळी पाळीन,
दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन. आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.
आता सण आळी पाळीन, दरी आणली वरसावळीन.